श्रीमान योगी भाग 30वा. आपण ऐकत आहात शिवभारत. शहाजीराजांच्या आज्ञेप्रमाणे शिवाजीराजांनी आदिलशाहीला कोंडणा दिल्यामुळे आदिलशाही नजीकच्या काळात काही कारवाई करील असं वाटत होतं. कितीतरी दिवसांनी राजांना स्वस्थता मिळत होती. आजवर शत्रूच्या भीतीने किल्ले, कोट, शस्त्र खरेदी यात घातलेले लक्ष त्यांनी आता राज्याच्या बंदोबस्तात गुंतवलं. दादोजी कोंडदेवांनी जमीन महसुलाची बसवलेली पद्धत, त्या पद्धतीची अंमलबजावणी जारीने सुरू करण्यात आली. पुण्याला पाण्याची टंचाई पडू नये म्हणून कोंढवे गावाला धरणाचं बांधकाम सुरू झालं. शिवापूरच्या बागायतीसाठी दुसऱ्या धरणाची उठावणी केली आणि या कामात राज जातीने लक्ष घालीत होते. दादोजींची उणीव जिजामाता भरून काढीत होत्या. वाड्याच्या दारात आलेला तंट्याचा निर्णय त्याच करीत असत. राजा वेळ मिळेल तेव्हा पुरंदरचे काम पाहत होतं. खळद बेळसरला मिळालेल्या राजांच्या विजयाने सारा मावळ सुरक्षित झाला होता. त्या मावळाला आता न्यायी राजाचा पडताळा येत होता. पिकावर वसूल घेतला जात होता. शेती उठवायला नवीन जमीन मिळत होती. गुरं अवजारं घेण्यासाठी गरीब शेतकऱ्यांना रकमा मिळत होत्या, कर्ज मिळत होते. कुणाही सरकारी अधिकाऱ्याविरुद्ध तक्रार करायला प्रजा धजत होती. राजा अशा तक्रारीची दखल जातीने घेत अन्याय करणाऱ्या अधिकाऱ्यांना कडक शासन केलं जाईल. राजा जसं प्रजापालनाचे नियम होते तसं लष्कराचे नियम होते. लष्कराची पाहणी नेहमी व्हायची. घोडा हे राज्याचं ऐश्वर असल्यानं त्याची मालकी खाजगी नव्हती. सारं घोडे सरकारी लष्करात. बायको बटी कलावंती बाळगायला मनाई असं, जो बाळगील त्याची गर्दन मारावा असा हुकूम राजांनी काढला होता. एका दिवशी राजे पुरंदरहून पुण्याला आलं. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता. वाड्यात एक गडबड उडाली होती. मनोहरी गडबडीने सदरीवर आत जात होती. राजाने हाक मारली, मनोहरी, अरे आज गडबड कसली? हातातील कलश सावरीत मनोहरी हसली आणि उत्तर नाही आत निघून गेले. राजांना त्या वर्तनाचा अर्थ लागेना. ते मासाहेबांच्या महालात गेले. तिथं कोणी नव्हतं. त्याच वेळी मासाहेब आल्या. मासाहेब, आज गडबड कसली? राजांनी विचारलं. राजा मासाहेब असं म्हणा, रात्रीपासून गडबड सुरू आहे. तरी तुम्हाला सांगत होते 4 दिवस कुठं जाऊ नका म्हणून. काय झालं? अहो तुम्ही आबासाहेब बनला. राजा, आज पहाटेच मुलगी झाली बरं. वेळेवाला देवांना साखर ठेवून साखर थैली पाठवायला हवी, साखर वाटायला हवी. राजांच्या चेहऱ्यावर आनंद प्रकटला. राजा जेव्हा सईबाई साहेबांना भेटायला गेला तेव्हा बाळ पाळण्यात झोपलं होतं. राजाने निद्रित मुलीला पाहिलं आणि सईबाई साहेबांकडे वळलं. सईबाईंच्या चेहऱ्यावरती हास्य होतं. राजा म्हणाला, कोणासारखी आहे मुलगी? आपल्याच वळणावरती गेली आहे. राजा हसला, म्हणाला, वाटलं होतं मुलाचं जिथं रूप दिसणं कठीण तिथं तुम्ही बायका त्याच वळणही सांगून मोकळ्या होता. कसं देव जाणे. राजांच्या हताश मुद्रेकडे पाहता सईबाई साहेबांना हसू आवरणं कठीण गेलं. मोठ्याने हसले. हसता हसता मध्येच थांबल्या. उद्गार निघाला, आई ग. राजा धावलं, काय झालं? काय नाही, हसणंही सहन होत नाही, तुम्ही विश्रांती घ्या. राजा म्हणाला. थांबावं ना. काय खरं सांगा, आम्ही तुमच्याशी कधी खोटं बोललो का? मुलगी झाली म्हणून वाईट वाटलं नाही ना? अहो बिलकुल नाही मासाहेब म्हणाल्या. पहिली बेटी तूप रोटी, पण राणीसाहेब ह्या छोकरीला अगदी तुमच्यासारखी बनवा. म्हणजे कशी? क्षणभर राजांनी सईबाईंना निरखलं आणि ते म्हणाला, आपलं दुःख गिळून दुसऱ्यांच्या सुखात विरघळणारी. एवढे बोलून राजा महालाबाहेर गेला. सईबाईंच्या मुखावरती एक वेगळंच समाधान होतं. मुलीची साखर देवादिकांना आप्तसुखींना वाटली गेली. लाल महालात थाटानं बारसं झालं. मुलीचं नाव सखुबाई ठेवण्यात आलं. सखुबाईंचा जन्म चांगल्या पायगुणाचा ठरला. शहाजीराजांच्या सुटकेनंतर तिचा जन्म झाला. घरादाराला स्वस्थता असताना ती जन्माला आली. राजांना सखूला पाहण्यात मोठा आनंद वाटत होता. राज्यकारभाराबरोबर सखूंचं वाढते चाळे ते पाहत होते. सखू रांगू लागली, बुबडे बोल उमटू लागले. घरादाराच्या अंगखांद्यावरती सखू खेळू लागली. एके दिवशी लाल महालात बातमी आली, कान्होजी जेधे पुण्यात येत होते. कान्होजी जेधे हे शहाजीराजांच्या खास विश्वासातले सरदार. शहाजीराजांना कैद झाली तेव्हा कान्होजी कैद केले गेले. कनकगिरीला कान्होजी आदिलशाही कैदेत पडले. ते पुढे शहाजीराजांची सुटका झाल्यानंतर कान्होजींना सोडण्यात आलं. आपल्यामुळे अकारण कान्होजींना बंदिवास भोगावा लागला याचे शहाजीराजांना फार दुःख झाले. कान्होजींचे मन बादशाही सेवेला विटलं होतं. कान्होजीसारख्या तडफेच्या नेकच्या सरदाराने लहरी आदिलशाहीत राहावं असं शहाजीराजांना वाटेना. त्यांनी कान्होजींना आपल्या वतनावर पाठवलं. निरोप देताना सांगितलं, कान्होजी, आमचा तुमच्यावर विश्वास. तिथं आमचे पुत्र शिवाजीराजे आहेत. त्यांची जीवाभावानं इमानीपणानं सेवा करा. आमचे ठाई ते समजा. जीवमनानं त्यांचं रक्षण करा. आदिलशाही फौज आली तर शिवाजी महाराजांच्या वतीनं फौजेला टक्कर द्यायला भिवू नका. कान्होजींनी ती आज्ञा शिरसावंद मानली. शहाजीराजांच्या पुढे बेलरोटीची शपथ घेऊन कान्होजींनी विजापूर सोडलं. बादशाहीला विटलेलं कान्होजी शिवाजीराजांच्या भेटीसाठी पुण्याची वाटचाल करू लागलं. कान्होजी येणार हे वार्तेनं राजा आनंदित झालं होतं. राजे रात्री राजे सखुबाईंना जवळ घेऊन झोपलं होतं. सखूच्या डोळ्यात झोप आली होती. राजा तिला थोपटीत होतं. बोलता बोलता सखू झोपी गेली. आपल्या कुशीत झोपलेल्या सखूकडं पाहून राजा समाधानानं डोळे मिटून पडलं होतं. सईबाई साहेब आत आल्या. त्यांनी राजांकडं आणि झोपलेल्या सखूकडं पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावरती स्मित विलासलं. त्या समईकडं वळल्या आणि हाक आली, सई. सईबाईने दचकून पाहिलं. शिवाजीराजे पाहत होते. झोपला नाही? झोपमोड होऊ नये म्हणून किती हळुवार पावलांनी आले. आपल्या आगमनाची वर्दी तुम्ही येण्याआधीच मिळते. ती कशी? सईबाई साहेबांनी आश्चर्याने विचारलं. हळुवारपणे उठत राजा म्हणा, ती सांगते ती कोण आहे अशीच बोलकी. आपण तिच्याबरोबर बोलत बसावं. जाते मी.
सईबाई साहेबा जाण्यासाठी वळलेला पाहताच राजा गडबडी म्हणाला, तुम्ही जा, पण नाव तर ऐकून जा. सईबाई साहेबा थांबल्या. त्यांच्या कानावर शब्द आले, तुमची वर्दी तुमच्या पायाची साखळी देते. सईबाई साहेबा राजांच्याकडे चकित होऊन पाहत होत्या. त्या कृत्रिम कोपाने म्हणाल्या, या साखळ्यांचा एवढा का आवाज येतो की मुतफक खाण्यापासून इथवर ऐकू यावा? नाही सई, तुम्हाला कळायच नाही ते आम्हीच जाणं. आतुर पतीच्या तीक्ष्ण कानांना पत्नीच्या पायातल्या साखळ्यांचा आवाज फार लवकर ऐकू येतो. सईबाई साहेबा लाजल्या, काही न बोलता समईच्या नजीक जाऊन वाद शांत करू लागल्या. कान्होजी जिथं पुण्याला आलं त्यांच्यावर एक खास मेनाही होता. विजापुराहून येताना शहाजी राजांनी सोयराबाईंनाही कान्होजीबरोबर पाठवलं होतं. धाकट्या राणी साहेबांनी मोठ्या सन्मानानं वाड्यात पाऊल टाकलं. कान्होजींनी जिजाऊ साहेबांना मुजरा केला. राजांनी विजापूरचे क्षेमकुशल विचारलं. जिजाऊ साहेबांनी महाराज साहेबांची संभाजीराजांची चौकशी केली. राजा कान्होजींना म्हणाला, कान्होजी तुम्ही आलात, आम्हाला आणखीन धीर आला, आमचं बळ वाढलं. राजा, तुमचं कर्तृत्व ऐकून महाराज साहेबांना कौतुक वाटतं, नाहीतर त्यांनी आपल्या सेवेसाठी मला पाठवलं नसतं. तुमची निष्ठा आम्हास माहीत आहे. कान्होजींच्या बरोबर आलेला बाजी जेधेंच्याकडे बोट दाखवीत राजा म्हणाल, तुमच्या आधी तुमचं बाजी आमच्या बाजूनं फतेखानाविरोधात लढलं, थोर पराक्रम केला. आम्ही सारे त्यांना सवाई बाजी म्हणतो. योग्य धनी मिळाला तरच पराक्रमाला वाव मिळतो. त्यासाठी राजा माझं काही खास विश्वासातलं वीर आणलाय. माणसं विश्वासाची जीवाला जीव देणारे आहेत. तोच येसाजी आत गेला. राजांची नजर येसाजीवर खेळे. येसाजीचे डोळे भरलं होतं. राजांनी गडबडीने विचारलं, काय झालं येसाजी? महाराज, वाईट बातमी आली. कसली बातमी? तुकाराम महाराजांनी देह ठेवला, ते सदैव वैकुंठाला गेले. ते ऐकताच राजांना मोठा धक्का बसला. साऱ्या आठवणी उफाळून आल्या. उभ्या जागी डोळे भरलं. गहिवरल्या आवाजात राजा म्हणाला, अर, एका महात्माच्या दर्शनाला आम्ही मुकलो. उपवासानं शिन बनलेली काया, चेहऱ्यावरचं भोळं बाबडं हसरू, पाखरां शेजारून जाताना देखील पाखरं उडाली म्हणून दुःख करणारा तो आत्मा आमच्या नजरेसमोरून ते रूप हलत नाही आमच्या भूमीवरून. या संतांचे भारी उपकार आहेत. आम्ही राजा सत्तेच्या जोरावर राजा उभे करतो, पण हे संत काही सत्ता नसतात. त्यांनी मुघली राज्यात आपला धर्म टेकवला. निवृत्ती नामदेव, सोपान मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, एकनाथ चोखा बांका, किती नावा घ्यावी. सुखियांचा परधर्मियांचा अखंड विरोध सहन करीत त्यांनी धर्माची ज्योत तेवत ठेवली. धर्माची ओळख सामान्यपर्यंत नेऊन भिडवली. कान्होजी आमचं राज्य वडीत असता अशा संत सज्जनांकडे आम्ही जास्त लक्ष पुरवायला हवं. यांची सेवा करीतच राज्याचा विस्तार करायला हवा, तरच आमच्या राज्याला काही अर्थ प्राप्त होईल. राजा बोलत होतं. ओघळणाऱ्या अश्रूंचंही त्यांना भान राहिलेलं नव्हतं. थोड्या दिवसात कान्होजी राजांचा निरोप घेऊन रोहिडे खोऱ्यात निघून गेले.
दिवसेंदिवस राजांची ताकद वाढत होती. स्वस्थतेचे दिवस आले असल्याने राजांना सर्व व्यवहारात लक्ष घालता येत होतं. एका दिवशी मासाहेब राजांना म्हणाले, राजा, आमची एक इच्छा राहून गेली आहे. कोणती मासाहेब? विजापुरी स्वारींना कैद झाली तेव्हा आम्ही महाबळेश्वरला अनुष्ठानाचा संकल्प सोडला होता. सत्पुरुष गोपाळ भट्टांचं दर्शन घ्यावं असं फार दिवस आमच्या मनात होतं, पण मधल्या गडबडीमुळं बोलता आलं नाही. मासाहेब, आपण लवकरच महाबळेश्वरला जाऊ, त्यात आम्हालाही आनंद आहे. राजांनी महाबळेश्वरीची तयारी केली. महासाहेबांचे सह राजे महाबळेश्वरला गेले. महाबळेश्वरच्या सत्पुरुष गोपाळ भटाचं दोघांनी दर्शन घेतलं. गुरुमंत्र घेऊन अनुष्ठान केलं. देवस्थानला व स्वामींना वर्षासन दिलं. राजांनी महाबळेश्वरी मुक्काम असता महाबळेश्वरानजीक असलेलं जावळी खोरं, कोयना खोरं मुलखातून राजांची नजर फिरत होती. महाबळेश्वर, मकरंदगड, मंगलगड यांनी बंदिस्त असलेली पारघाटाच्या प्रचंड भिंतीस पाठ लावून बसलेली ती खोरी राजांच्या मनात भरली होती. जावळी खोऱ्याचा दरारा आदिलशाही दरबारालाही वाटत होता. डोंगर कपडे दाट रानाने वेढलेला तो भाग जवळजवळ अजिंक्यच होता. ज्याच्या हाती जावळी त्याचं राज्य सुरक्षित असं ते ठिकाण होतं. त्या प्रदेशावर राज्य होतं मोऱ्यांचं, त्यांचं चंद्रराव ही पिढीजात किताबच होती. सध्याच्या चंद्रराव यशवंतराव मोरे राजांच्या कृपेने जावळीला आला होता, पण राजांना त्यांचा विश्वास वाटत नव्हता. राजे महाबळेश्वरून परतलं, पण जावळी त्यांच्या नजऱ्या झाली नाही. जय भवानी, जय शिवराय.